बातमी कोकण रेल्वे संदर्भात आहे. कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यानं रेल्वे सेवा कोलमडली आहे. दिवाण खवटी इथं ओव्हरहेड वायर तुटली आणि त्यामुळे कोकण रेल्वेची सेवा विस्कळीत झालेली आहे. राकेश गुडेकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. राकेश, दिवाण खवटी इथं ही ओव्हरहेड वायर तुटली आहे, कधीपासून वाहतूक खोळंबली आहे आणि आता प्रशासनाकडून काय माहिती देण्यात येते आहे?
विनोद सर, 1.5 तासापूर्वी ही ओव्हरहेड वायर जी आहे ती खेडजवळ दिवाणखवटी येथे तुटलेली होती आणि त्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली होती. जवळपास 1.5 तास ही वाहतूक विस्कळीत झालेली होती. मुंबईकडे जाणारी मांडवी एक्सप्रेस ही खेड स्थानकात त्यामुळे थांबवून ठेवण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे चंदीगडला जाणारी गोवा संपर्क क्रांती एक्सप्रेस अंजनी स्थानकात थांबवून ठेवण्यात आली होती. हळूहळू ही वाहतूक आता पूर्वपदावर येत असल्याचं कोकण रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. जी ओव्हरहेड वायर तुटली होती ती देखील जोडण्यात यश आल्याचं कोकण रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र आपण जर पाहायला गेलं तर गेल्या आठवडाभरात ही दुसरी अशी घटना घडलेली आहे. काही दिवसांपूर्वी आडवली येथे देखील ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली होती. त्यानंतर या आठवडाभरातील ही दुसरी घटना आहे. पण आता सध्या जी माहिती मिळते कोकण रेल्वे प्रशासनाकडून त्यानुसार कोकण रेल्वेची वाहतूक पूर्वपदावर आल्याचं कोकण रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. विनोद सर.
धन्यवाद राकेश दिलेल्या अपडेट्सबद्दल. कोकण रेल्वेची वाहतूक सेवा विस्कळीत झाली होती, मात्र आता पुन्हा वाहतूक पूर्ववत करण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.